आज आपण अशा एका खास महिन्याबद्दल बोलणार आहोत जो सर्व धर्मियांना एकत्र बांधतो, तो म्हणजेच एप्रिल महिना. हा महिना विविध सण आणि उत्सवांनी परिपूर्ण असून प्रत्येक धर्मांसाठी तो विशेष आहे. भारत हा विविधतेत एकता असलेला देश आहे आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे सण. आपला देश हिंदू, मुस्लिम, ख्रिस्ती, जैन, बौद्ध, शीख या सर्व धर्मियांनी नटलेला आहे. भारताच्या सांस्कृतिक आणि धार्मिक समृद्धीचं दर्शन घडविणारा हा महिना आहे. मार्च महिन्याच्या शेवटी दोन मोठे सण साजरे झालेत, हिंदूंचा गुढीपाडवा आणि मुस्लिम बांधवांची ईद. आता एप्रिलमध्ये देखील अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव साजरे होत आहेत. चला तर मग या उत्सवांबद्दल जाणून घेऊया एप्रिल महिन्यात येणाऱ्या प्रमुख सणांविषयीची सविस्तर माहिती. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय शंखनाद प्रस्तुत वेगळी गोष्ट. दिनांक 6 एप्रिल श्रीराम नवमी. श्रीराम नवमी हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. या दिवशी प्रभू श्रीरामांचा जन्म अयोध्येत झाला होता. भगवान राम हे सत्य, धर्म आणि न्यायाचं प्रतीक मानलं जातात. या दिवशी अयोध्या, वाराणसी आणि भारतभर विविध ठिकाणी भव्य पूजा, रामायण पठण आणि शोभायात्रा काढल्या जातात. राम जन्मभूमी मंदिरात लाखो भक्त दर्शनासाठी येतात. घराघरात रामाचे भजन, उपवास आणि धार्मिक विधींच्या माध्यमातून हा दिवस साजरा होतो. दिनांक 10 एप्रिल भगवान महावीर जयंती. भगवान महावीर जयंती हा जैन धर्मातील सर्वात मोठा सण आहे. भगवान महावीर हे जैन धर्माचे 24वे तीर्थकर होते. त्यांनी अहिंसा परमो धर्म या तत्वज्ञानाचा प्रसार केला. त्यांची शिकवण अहिंसा, सत्य, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य या 5 महत्त्वाच्या तत्वांवर आधारित आहे. या दिवशी जैन मंदिरांमध्ये विशेष पूजा अर्चा, प्रवचन, प्रभात फेरी आणि धार्मिक कार्यक्रम होतात. अनेक ठिकाणी अन्नदान आणि मदतीचं कार्यही केलं जातात. दिनांक 12 एप्रिल हनुमान जयंती. हनुमान जयंती हा भक्ती आणि शक्तीचा सण आहे. या दिवशी मारुती रायाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. भगवान हनुमान हे प्रभू श्रीरामांचं अनन्य भक्त आणि अतुलनीय पराक्रमाचे प्रतीक आहेत. या दिवशी हनुमान चालीसा पठण, महाआरती आणि प्रसादाचं वाटप केलं जातं. भक्त हनुमानाच्या चरणी प्रार्थना करून आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी याचना करतात. दिनांक 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती हा दिवस भारताच्या घटनेचे शिल्पकार आणि सामाजिक क्रांतिकारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. त्यांनी भारतीय समाजाला समता, न्याय आणि बंधुतेचं तत्वज्ञान दिलं. त्यांच्या स्मरणार्थ देशभरात विविध कार्यक्रम, व्याख्यानं आणि प्रभात फेरी आयोजित केल्या जातात. मुंबईतील चैत्यभूमी आणि नागपूरमधील दीक्षाभूमी येथे लाखो अनुयायी या दिवशी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतात. दिनांक 16 एप्रिल गणेश संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी हा गणपती बाप्पाच्या उपासनेचा दिवस मानला जातो. या दिवशी उपवास करून रात्री चंद्रदर्शनानंतरच भोजन घेतलं जातं. गणपतीला दुर्वा, मोदक आणि लाडू अर्पण करून भक्त संकटांपासून मुक्त होण्यासाठी प्रार्थना करतात. दिनांक 18 एप्रिल Good Friday. Good Friday हा ख्रिस्ती धर्मातील एक महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी येशू ख्रिस्तांना क्रुसावर वध करण्यात आले होते. त्यांच्या बलिदानाची आठवण म्हणून हा दिवस प्रार्थना, उपवास आणि शांततेनं साजरा केला जातो. चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभा घेतल्या जातात आणि येशूच्या शिकवणींचं स्मरण केलं जातं. दिनांक 20 एप्रिल Easter Sunday. Good Friday नंतरचा रविवार ईस्टर संडे म्हणून साजरा केला जातो. या दिवशी येशू ख्रिस्त पुनरुज्जीवित झाले असा ख्रिस्ती धर्मातील विश्वास आहे. ईस्टर हा आशेचा आणि नव्या सुरुवातींचा सण मानला जातो. या दिवशी चर्चमध्ये विशेष प्रार्थना, ईस्टर एग हंट आणि उत्सव साजरे केले जातात. दिनांक 29 एप्रिल परशुराम जयंती. परशुराम जयंती हा भगवान विष्णूंच्या 6व्या अवताराच्या जन्मदिनी साजरा केला जातो. परशुराम हे क्षत्रिय विरोधात लढा देणारे आणि भगवान शिवांचं परमभक्त म्हणून ओळखले जातात. या दिवशी विशेष पूजा, हवन आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. दिनांक 30 एप्रिल अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा हिंदू आणि जैन धर्मातील अत्यंत पवित्र दिवस आहे. या दिवशी पूजा केली जाते, दान आणि नवीन उपक्रम शुभ मानले जातात. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. त्यामुळं सोन्याची खरेदी, नवीन व्यवसायाची सुरुवात, विवाह यांसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. आपण पाहिलं की एप्रिल महिना हा विविधतेनं नटलेला आहे. या महिन्यातील प्रत्येक सण एक नवा संदेश देतो: भक्ती, समता, बंधुता, सहकार्य आणि आशा.
विविध धर्म, विविध परंपरा, विविध चालीरीती असल्या तरीही सर्वांचं सार एकच आहे: एकमेकांबद्दलचा सन्मान, प्रेम आणि आपुलकी. भारत हा केवळ भौगोलिक सीमांनी जोडलेला देश नाही, तर तो भावनिक आणि सांस्कृतिक बंधांनी बांधलेला आहे. म्हणूनच हे सण केवळ एका विशिष्ट धर्मापुरते मर्यादित नाहीत, तर ते आपल्या सर्वांच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहेत. आपण सर्वांनी या सणांचं आणि उत्सवांचं औचित्य साधून एकमेकांशी अधिक बांधिलकी जपली पाहिजे. या शुभ सणांच्या निमित्तानं आपण सर्वांनी एकत्रित येऊन एकमेकांना शुभेच्छा देत आनंद आणि सौहार्दाचा सण साजरा करावा. चला, प्रेमानं आणि बंधुत्वानं नटलेल्या या सणांचा आनंद घेऊया आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगूयात. नमस्कार, पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह.